नमस्कार शेतकरी शेतकरी बांधवांनो, अं, माझं नाव शंकर गोरक्षनाथ जाधव. आपण आलेलो आहे अहिल्यानगर, अं, राहुरी तालुक्यात मोकळो या गावी. अं, शेतकरी आपले संजय पाटील शिकारे यांच्याकडे डाळिंबावरती आपण आठ दिवसापूर्वी ड्रिपके प्लस आणि मेटाबॉलिस अं, याची फवारणी आणि ड्रिपके प्लसची या ठिकाणी ड्रेंचिंग घेतली होती. तर याबद्दल आपण अं, प्रत्यक्ष शेतकऱ्यांनाच अनुभव विचारू की साहेब, त्याच्यामध्ये काय फरक जाणवतोय तुम्हाला?
फरक याच्यामध्ये मी नमस्कार, मी संजय आसाराम शिकारे, राहणार मुक्काम पोस्ट मोकळवस, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मला ह्या ड्रिपके प्लस आणि तुमचं मेटाबॉलिस, ड्रिपके प्लसची ड्रेंचिंग केली होती आणि मेटाबॉलिसचा एक स्प्रे मारलेला, तर त्या दोन्हीमध्ये फरक असा दिसला मला. हे मी ज्या टायमाला ड्रेंचिंग आणि स्प्रे केला तर त्याच्या तीन दिवसांनी मला एक जवळजवळ दीड इंचा एवढा त्याचा गॅप पडला बघा, म्हणजे एवढा त्याचा इफेक्ट आहे. आणि बाकीच्या बी फळामध्ये साईज वगैरे भरपूर चांगली झाली आणि पानाचे ग्रोथ वगैरे पण जरा व्यवस्थित आहे, म्हणजे बरं वाटलं जरा रिझल्ट, म्हणजे बरं म्हणण्यापेक्षा चांगलं, बऱ्यापैकी साईज याची चांगली आहे तुमची जे ड्रिपके प्लस आणि मेटाबॉलिस आहे ना, त्याचे रिझल्ट चांगले आहेत.
बरोबर हं. हां, अच्छा, हां, अच्छा.
तर म्हणजे शेतकऱ्यांनी बी काय बाकीच्याने कोणी वापरायला काही हरकत नाही असं माझं मत.